श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नावावरून मुलामुलींचे नावे बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग थोडाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. सर्वप्रथम आपण मुलांची नावे बघूया. चला मग सुरुवात करूया. तर पहिलं नाव आहे समर्थ. समर्थ शक्तिशाली, सक्षम, प्रतिभावान. शक्तिशाली, सक्षम, प्रतिभावान. स्वामी भक्तांनो, दुसरं नाव आहे सार्थक. सार्थक म्हणजे सफल, साफल्य. तर तिसरं नाव आहे स्वामी. हृदयात स्वामी असलेला, याचा अर्थ असा होतो. त्यानंतर आहे सामर्थ्य. सामर्थ्य या नावाचा अर्थ असा होतो स्वामीच्या नावावरून तो आहे. त्यानंतर आहे साई सार्थक. याचा अर्थ असा होतो ताकदवान, चांगलं कार्य करणारा. त्यानंतर आहे संकल्प. संकल्पाचा अर्थ असा होतो स्वतःचा दृढ निश्चय असणारा. त्यानंतर आहे समन्वय. या नावाचा अर्थ असा होतो संवाद साधणारा, मोठी व्यक्ती. त्यानंतर आहे सौमित्र. या नावाचा अर्थ असा होतो सुमित्राचा पुत्र लक्ष्मण, चांगला मित्र. त्यानंतर आहे सांत्विक. या नावाचा अर्थ असा होतो पवित्र विचारांचा. स्वामी भक्तांनो, आता आपण मुलींचे नावे बघूया. तर सर्वप्रथम मुलीचं नाव आहे स्वामिनी. या स्वामिनी नावाचा अर्थ असा होतो उत्तम सहचारिणी. त्यानंतर आहे श्रीजा. या नावाचा अर्थ असा होतो देवी लक्ष्मी आणि आशीर्वादाने परिपूर्ण असलेली. त्यानंतर आहे स्वरुची. स्वरुची नावाचा अर्थ असा होतो चांगली व्यक्ती, उत्तम आनंद असणारी व्यक्ती.
त्यानंतर आहे स्वरूपा. या नावाचा अर्थ होतो सुंदर व्यक्तिमत्व असलेली. त्यानंतर आहे स्वलेखा. या नावाचा अर्थ असा होतो स्वलिखित, स्वामींच्या आशीर्वादातून. त्यानंतर आहे स्वामिनिका. याचा अर्थ असा होतो स्वामींचा आशीर्वाद. त्यानंतर आहे स्वर्णाली. स्वर्णाली या नावाचा अर्थ होतो स्वरांचा अर्थ. त्यानंतर आहे श्रीहर्षा. या नावाचा अर्थ असा होतो शांत मन किंवा आनंदाचा देव. त्यानंतर शेवटचं नाव आहे स्वलीला. या स्वलीला नावाचा अर्थ असा होतो स्वामींची कृपा असलेला. तर स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मुलामुलींचे नावं स्वामींच्या नावावरून येतात का, तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण नेक्स्ट व्हिडिओ त्यावरती बनवू. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.